महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै दोन हजार पंचवीसचा तेरावा हप्ता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही योजना महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांना सक्षम बनवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या आर्थिक मदतीमुळे महिलांना घर चालवण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि इतर गरजांसाठी खूप मदत मिळते, ज्यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत होत आहेत. कधी जमा होणार हप्ता? राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार तेरावा हप्ता चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून थेट महिलांच्या बँक खात्यात D B T, direct benefit transfer पद्धतीने जमा होण्यास सुरुवात होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटी रुपये राखून ठेवल्याची माहिती दिली आहे. काही तांत्रिक अडचणी आल्यास ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पैसे जमा होतील, असेही सरकारने आश्वासन दिले आहे. योजनेचे स्वरूप आणि पात्रता. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा पंधराशे रुपये मिळतात. एकवीस ते पासष्ट वयोगटातील गरीब महिलांसाठी ही योजना आहे, ज्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. आतापर्यंत बारा हप्त्यांमध्ये महिलांना अठरा हजार रुपये मिळाले आहेत. भविष्यात ही रक्कम एकवीसशे रुपये प्रति महिना करण्याचा सरकार विचार करत आहे. थकबाकी मिळणार. ज्या महिलांना मे आणि जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, त्यांना जुलैच्या हप्त्यासोबत मागील हप्तेही मिळतील. याचा अर्थ काही महिलांना एकाच वेळी तीन हजार किंवा पंचेचाळीसशे रुपये जमा होऊ शकतात. तुमच्या मोबाईलवर तीन हजार रुपयांचा मेसेज आल्यास याचा अर्थ तुम्हाला मागील हप्ता देखील मिळाला आहे हे समजावे. नवीन योजनांची भर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबत सरकारने लाडकी बहीण घरकुल योजना देखील सुरू केली आहे. या योजनेतून तेरा लाख महिलांना घरे मिळणार आहेत. याशिवाय महिलांना पन्नास हजार रुपयांचे कर्ज देऊन व्यवसाय सुरू करण्याची संधीही सरकार उपलब्ध करून देत आहे. आपले नाव यादीत आहे का ते तपासा. लाभार्थी महिलांनी आपले नाव योजनेच्या यादीत आहे की नाही हे तपासावे. तसेच आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करावी. हप्ता न मिळाल्यास स्थानिक कार्यालयात तक्रार करावी आणि सरकारच्या वेबसाईटवर नियमित अपडेट्स पाहत राहावे. महिलांच्या जीवनात बदल. या योजनेमुळे महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडत आहेत. त्या पैशांचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी करत आहेत. यामुळे महिलांमध्ये बचतीची सवय वाढली असून त्या अधिक आत्मनिर्भर होत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केवळ आर्थिक मदत देण्यापुरती मर्यादित नसून महिलांना स्वावलंबी बनवण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे. जुलैचा हप्ता येत असल्याने सर्व पात्र महिलांनी आपले बँक खाते तपासत राहावे. या योजनेमुळे महिलांचे भविष्य अधिक उज्ज्वल होत आहे.